नमस्कार, आपण पाहत आहात स्त्री शक्ती न्यूज. मी रसिका. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनाला आता अवघे अठ्ठेचाळीस तास उरले आहे. असे असतानाच आता सर्वत्र या उत्सवाची जय्यत तयारी प्रत्येकजण करताना पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये देखील या सोहळ्याला आपला हातभार लावण्यासाठी महिला वर्ग सरसावल्याचे चित्र पाहायला मिळते. आपल्या घरातील कामे आटोपून सोहळ्याला सहभाग म्हणून संपूर्ण परिसरात पताका लावण्यात महिला वर्ग मग्न झाला आहे. रात्री उशिरा घरातील सर्व कामं उरकून आपला परिसर सुशोभीकरण करण्यात येत आहे. बावीस तारखेला अयोध्येत रामलल्लाचे मोठ्या थाटामाटात प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत आहे. त्याची पत्रकालाच मोठी उत्सुकता.
ती निघते ना. कुठे तू लई हे करते, लई नाही हे करायचं, मग ते कमी दिसत ना.
हे संपायला आलं तर बोला. यालेच आहे,
ती लावती ना, ती लावती,
हा तेच म्हणते आता नाही लावला पण तिकडे तरी चालते.
सई लावती. आई घे रे बाळा, तू व्यवस्थित नाही लावला गप, दोन नाही व्यवस्थित लावला ना म्हणून.
जास्त लावलं नाही पडत, कमी लावलं
हम्म, तू कमी लावला त्याच्यामुळे.
जास्त लावायचं.
अख्ख्या कॉलनीत लावायचंय बघा.
हो.
हा, तिकडच्या बायांना केलं मी फोन. हा, thank you. थांब जरा.